रोहा तालुक्यातील दहीहंडी स्पर्धा आली की डोळ्यासमोर नाव येत ते म्हणजे माननीय खासदार श्री सुनीलजी तटकरे प्रतिष्ठान आयोजित भव्य दिव्य अशी मानाची दहीहंडी स्पर्धा, ज्या स्पर्धेला प्रेक्षकांचा अफाट प्रतिसाद असतो. अशा मोठ्या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन यश प्राप्त करणे म्हणजे एक मोठी पर्वणीच जणू. त्यामध्ये रोह्यातील नामांकित गोविंदा पथक म्हणजे गावदेवी गोविंदा पथक देवकान्हे. या गोविंदा पथकाच वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक वेळेला काहीतरी नवीन करून दाखविण्याची तयारी असते. त्यामुळेच तर दहीहंडी पाहायला येणारा प्रत्येक प्रेक्षक हा गावदेवी गोविंदा पथकाची वाट पाहत असतो. मागील वर्षीच्या च्या माननीय खासदार श्री सुनीलजी तटकरे प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी स्पर्धेमध्ये आठ थरांची यशस्वी सलामी देऊन नावारूपाला आलेला हा गावदेवी गोविंदा पथक देवकान्हे यांनी या वर्षी देखील त्याच ताकदीने सरावाला सुरुवात केली. जिद्द आणि चिकाटी सोबतच सांघिक खेळ म्हणून गावाचं नाव एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी असणारी एकी हा यांच्या विजयाचा एक महत्त्वाचा पैलू आहे. यावर्षी देखील आपली ताकद दाखवून विजयश्री खेचून नेण्याचा प्रयत्न या वेळेला या ठिकाणी करण्याचा विश्वास त्यांनी दर्शविला असून यावेळेला विजयी माळा घेऊनच माघारी परतण्याचा ठाम निर्णय यांनी घेतला आहे. प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजविण्याचा मानस उराशी बाळगून विजयाच्या दिशेने सराव चालू आहे. आई गावदेवीचा आशीर्वाद यांच्या पाठीशी सदैव असतो. शिवाय वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद आणि आपल्या गावाबद्दल असलेली आस्था आणि प्रेम हे या गोविंदा पथकाची उजवी बाजू आहे. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी टीव्ही सेव्हन चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा.